जेल मधुन फारार झालेले आणि 50,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले. खुनाच्या गुन्ह्यात न्यायबंदी असताना जेलमधून फरार तसेच उत्तर प्रदेश राज्यातील 50,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात यश आले आहे. रामकोला पोलीस ठाणे, जिल्हा कुशीनगर येथील गुन्ह्यात अटक आरोपी प्रवीण उर्फ प्रदीप रामाजोर पाल, वय 25 वर्ष, राहणार गाही एक हिटाराल, उत्तर प्रदेश याला मुख्य न्यायिक मॅजिस्ट्रेट कुशीनगर यांनी न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर सदर आरोपित हा जिल्हा कारागृह देवरिया, उत्तर प्रदेश येथे स्थायबंदी असताना 1 नोव्हेंबर 2022 रोजी त्याला उपचाराकरता जिल्हा रुग्णालय देवरिया इथं नेले असता तो पळून गेल्याने त्याच्याविरुद्ध उत्तर प्रदेशातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून 50,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. दरम्यान 27 फेब्रुवारीला 2024 रोजी उत्तर प्रदेशमधील कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या आरोपित प्रवीण अर्थ प्रदीप रामाजोर ओर पाल हा पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील पनवेल रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची गोपनीय व तांत्रिक माहिती STF वाराणसीचे अधिकारी आणि अंमलदार यांना प्राप्त झाल्याने त्यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात मदत मागितली. त्यानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पनवेल तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल यांच्या मार्गदर्शन व आदेशाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना STF Varanasi पथकाच्या मदतीसाठी रवाने केले असता आरोपित हा पनवेल रेल्वे स्टेशन परिसरात मिळून आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त संजय एनपुरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुमन बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासन प्रवीण भगत, पोलीस निरीक्षक राघवेंद्र मिश्रा व पथक, नेमणूक STF Varanasi Uttar Pradesh, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस हवालदार अमोल पाटील, पोलीस हवालदार मिथुन भोसले, पोलीस नामदार लक्ष्मण जगताप, पोलीस शिपाई विशाल दुधे यांनी केली. महामुंबईसह संजय कदम, पनवेल.